शेतकरी बांधवांसाठी अखेर आनंदाची बातमी आली. शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पीक विमा टाकण्यासाठी सरकारने खूप मोठी रक्कम जारी केलेली आहे. होय शेतकरी बांधवांनो, खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता तुम्हाला एक मोठा दिलासा मिळणार आहे. तुम्हाला माहीतच असेल की मागच्या काही दिवसांपूर्वी अधिवेशन झाले, हिवाळी अधिवेशन पार पडले. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी काय काय शेतकऱ्यांना द्यायचे आणि काय दिले त्याची लिस्टच आपण पाहिलीच असेल, वाचून दाखवली होती मुख्यमंत्री साहेबांनी. आणि त्यामध्ये पीक विमा बाबत देखील मोठी घोषणा झाली होती. मात्र ते पैसे त्यावेळेस लगेच द्यायचे होते, पण आचारसंहिता असल्यामुळे निवडणुकींचा निकाल लागेपर्यंत काही पैसे देता येत नव्हते. मात्र आता निवडणुकींचा निकाल लागलेला आहे आणि पूर्ण पैसे शेतकरी बांधवांना आता पीक विम्याची वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. आता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात सर्व पीक विम्याची रक्कम जमा होणार असून प्रत्येक शेतकरी बांधवांना आता दिलासा मिळणार आहे. तर चला आता सर्वात आधी नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा होणार, कोणत्या तालुक्यात सर्वात आधी पैसे मिळणार, सर्व काही यादीसह पीक विम्याची माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तसेच तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. बघा, अखेर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली. यामुळे सर्व शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत. शेतकरी बांधवांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे 17,000 रुपये वाटपाचा निर्णय जाहीर झालेला आहे. आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. सरकारनं यादी देखील जाहीर केलेली आहे. आता आपल्याला फक्त त्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, ते आपल्याला पाहायचं आहे. सर्वात आधी या 17 जिल्ह्यांमध्ये आणि 68 तालुक्यांमध्ये पीक विमा या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. पीक विम्याचे हे पैसे पूर्णपणे बँक खात्यात शेतकरी बांधवांच्या जमा केले जाणार आहे. तर चला पाहूया ते कोणते आहेत ते जिल्हे. तर नंबर 1 वरती आहे बीड. बीडमध्ये सर्व शेतकरी बांधवांना आता पीक विमा 17,000 रुपये हेक्टरी प्रमाणे येण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेडमध्ये सुद्धा सर्व शेतकरी बांधवांना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर लातूर. लातूरमध्ये सर्व शेतकरी बांधवांना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. तुम्हाला 17,000 रुपये हेक्टरी प्रमाणे पैसे मिळणार आहेत. त्यानंतर आहे यवतमाळ. यवतमाळमध्ये सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अशी अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि त्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 17,000 रुपये हेक्टरी प्रमाणे पैसे मिळणार आहेत. त्यानंतरचा जिल्हा कोणता आहे ते बघूया. त्यानंतर सोलापूर, सांगली, परभणी आणि धुळे या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आणि आजपासून 17,000 रुपये हेक्टरी प्रमाणे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.